May दोन हजार पंचवीस कर्क राशीच्या लोकांसाठी घेऊन आलाय समाजात आदर आणि सन्मान वाढवणाऱ्या घटना. नोकरी आणि व्यवसायात मोठा नफा मिळू शकतो. कुटुंबासोबत सुद्धा तुम्ही चांगला वेळ घालवताना दिसाल. नोकरी करणाऱ्यांनाही फायदा मिळू शकतो. पगारवाढीचे, पदोन्नतीचे योग हा मे महिना तुमच्यासाठी घेऊन आलाय. वडिलांकडून सहकार्य कर्क राशीच्या लोकांना मिळणार आहे. बऱ्याच काळापासून अडकलेलं एखादं काम सुद्धा सुरू होऊ शकतं. आणखीन कोणत्या चांगल्या वाईट घटना कर्क राशीसाठी घडू शकतात मे महिन्यामध्ये, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. अतिशय संवेदनशील अशी रास म्हणजे कर्क रास. सगळ्यांवर भरभरून प्रेम करणारी रास म्हणजे कर्क रास. कर्क राशीचे लोक अतिशय खवय्ये सुद्धा असतात बरं का. चटकदार गोष्टी यांना फार आवडतात. त्यांना केवळ खाणंच आवडतं असं नाही, तर खाऊ घालणंही आवडतं. त्यांना उत्तम पाककला जमते. ते जितके खाण्याचे शौकीन असतात तेवढेच गाण्याचे सुद्धा शौकीन असतात. कर्क राशीच्या लोकांचं खास वैशिष्ट्य म्हणजे आपल्या कर्तव्याशी एकनिष्ठ असतात. प्रचंड भावनिक, भावनाप्रधान अशी कर्क रास असते. कर्क राशीच्या लोकांमध्ये स्वप्न साकार करण्याची क्षमता सुद्धा असते. कर्क राशीच्या लोकांचा स्वभाव आणि व्यक्तिमत्वच असं असतं की अनेक लोक यांना जोडली जातात. यांचा जनसंपर्क दांडगा असतो. त्यांना समाजात मान असतो. मित्रपरिवार यांचा मोठा असतो आणि यांचा मित्रपरिवार सुद्धा त्यांना आपल्या प्रत्येक निर्णयात सामील करून घेत असतो. थोडक्यात काय तर अनेकांचे मार्गदर्शक म्हणूनही हे काम करतात. नातेवाईक असतील, मित्रमैत्रिणी असतील किंवा सहकारी असतील काम करणारे, सगळ्यांसाठीच यांचा सल्ला मोलाचा ठरतो. मे महिन्याच्या सुरुवातीलाच तुम्हाला तुमच्या काही समस्यांपासून सुटका मिळेल, ज्या समस्यांशी तुम्ही खूप दिवसांपासून लढता आहात. कुटुंबासोबत एखाद्या धार्मिक यात्रेचं आयोजन सुद्धा केलं जाऊ शकतं. विद्यार्थ्यांना त्यांच्या कोणत्याही प्रकल्पात यश मिळू शकतं. जो कुठला प्रकल्प तुमचा सध्या चालू असेल, प्रोजेक्ट चालू असेल, त्याच्यावर तुम्ही खूप मेहनत घेत असाल तर त्यात तुम्हाला यश मिळू शकतं. कामाचा थोडासा ताण कर्क राशीच्या लोकांना या महिन्यात जाणवू शकतो, पण जुन्या नकारात्मक गोष्टी सोडून पुढे जाणं आवश्यक आहे हे लक्षात ठेवायचं आहे. काही आर्थिक समस्या अचानक येऊ शकतात, त्यासाठी तयारीत राहायचं असेल तर महिन्याच्या पहिल्या दिवसापासून आर्थिक नियोजन उत्तम प्रकारे करा. कुटुंबातील ज्येष्ठांचा आदर करणं आवश्यक आहे. करिअरसाठी सध्याचा काळ तरी लक्ष देऊन काम करण्याचा आहे. नवीन काम सुरू करण्यासाठी सध्या काळ अनुकूल नाही असं म्हणायला हरकत नाही. थोडंसं थांबावं. नोकरदार लोकांना त्यांच्या कामामध्ये समर्पित होऊन काम करावं लागेल. नात्यात पतीपत्नीमध्ये थोडासा वाद होऊ शकतो, परंतु घरात सुखशांतीचं वातावरण राहील. सामंजस्याने वाद सोडवू शकाल. आरोग्याच्या दृष्टीने कोणत्याही प्रकारच्या नशेपासून दूर राहण्याचा सल्ला दिला जातोय. दिनचर्या योग्य पद्धतीने सांभाळा. योग्य आहार, योग्य व्यायाम या गोष्टी तुमच्या दिनचर्येमध्ये समाविष्ट करा, जेणेकरून तुमचं आरोग्य चांगलं राहील.
मे महिन्यामध्ये डोकेदुखीची समस्या तुम्हाला थोडासा त्रास देऊ शकते. त्यासाठी वेळेवर जेवण करणं, वेळेवर झोपणं आणि वेळेवर उठणं या गोष्टी तुम्हाला पाळाव्या लागतील. निसर्गाच्या सानिध्यात तुम्ही जर थोडासा वेळ घालवू शकलात तर तुमच्या आरोग्यासाठी ती गोष्ट उत्तम ठरेल. मे महिना आहे, सुट्टीचे दिवस सुद्धा आहेत, तर तुम्ही मुलांसोबत एखादी ट्रिप छानशी प्लॅन करू शकता, निसर्गाच्या सानिध्यात जाऊ शकता, ज्यामुळे तुमचं आरोग्य चांगलं होणार आहे. मी सुरुवातीला म्हटलं तसं कर्क राशीचे लोक प्रेमळ असतात, समजदार असतात, संयमी असतात, पण तरीसुद्धा अनेकदा ही लोक अस्वस्थ असतात. आणि याचं कारण एकच आहे की एकाच वेळी अनेक गोष्टींची जबाबदारी हे स्वतःवर ओढावून घेतात आणि त्यामुळे स्वतःची मनशांती घालवून बसतात. आपल्याला जेवढं झेपेल तेवढंच काम घ्या आणि तेवढंच काम करा. अतिरिक्त ताण घेऊ नका. कुटुंबासाठी म्हणा किंवा मित्रमैत्रिणींसाठी किंवा नातेवाईकांसाठी कधीकधी तुम्ही स्वतःवर काही गोष्टी ओढवून घेता आणि त्यामुळे तुम्हाला स्वतःला त्रास होतो. मान्य आहे, तुमचं सगळ्यांवर प्रेम आहे आणि सगळ्यांना मदत करण्याचा तुमचा स्वभाव आहे, पण स्वतःला त्रास होऊन दुसऱ्यांना मदत करण्यात काहीही अर्थ नाही. स्वतःची मनशांती ढळणार नाही या गोष्टीकडे लक्ष दिलं तर दुसऱ्यांना केलेली मदतसुद्धा तुमच्याही आणि त्यांच्याही फायद्याची ठरेल. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, कर्क राशीच्या लोकांना नाही म्हणता येत नाही. जी गोष्ट पटत नाही ती नाही म्हणायला शिका. स्पष्टपणा तुमच्या बोलण्यामध्ये येऊ द्या. कधी कधी वाटतं की आपण स्पष्ट बोलल्यामुळे समोरच्याचं मन दुखावलं जाईल का? जाऊ देत, पण काही ठिकाणी स्पष्ट बोलणं गरजेचं असतं. कर्क राशीची लोकं बऱ्याचदा समोरच्याला वाईट वाटेल म्हणून काही गोष्टी स्वीकारतात आणि त्याचा त्यांनाच नंतर त्रास होतो. मनशांती हवी असेल तर कर्क राशीच्या लोकांनी दर सोमवारी महादेवांच्या मंदिरामध्ये कच्चं दूध महादेवांना अर्पण करावं. हा एक ज्योतिषशास्त्रीय उपाय आहे. कर्क राशीचा स्वामी आहे चंद्र आणि चंद्र हा मनाचा कारक ग्रह आहे आणि भगवान शिवशंकरांनी याच चंद्राला आपल्या शिरावर धारण केलेला आहे. म्हणून ज्योतिषशास्त्रानुसार शिवपिंडीवर जेव्हा आपण कच्चं दूध अर्पण करतो तेव्हा मनशांतीचा लाभ होतो. कर्क राशीचे जे लोक अस्वस्थ आहेत, ज्यांचं मन सतत अशांत आहे, ते लोक हा उपाय करू शकतात. कुठपर्यंत करायचा? जोवर मनशांती मिळत नाही तोपर्यंत दर सोमवारी तुम्ही हा उपाय करू शकता. मग मन अशांत होण्याची कारणं कुठलीही असू द्या, कुठल्याही गोष्टीने, शारीरिक, मानसिक, आर्थिक किंवा लोकांचं वागणं असेल, कुठल्याही गोष्टीने तुमचं मन अशांत झालं असेल तरी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.